बाहेरनं भरती करायची. आज आमचे कुलाल साहेब सुद्धा शिक्षकच होते. पालकर साहेब आज आहेत योजनाचे संचालक, शिक्षकामधनं झाले. आणि शिक्षक अगदी कमी आहे अशातला काय भाग नाही. तुम्ही जर त्याच्यावर सगळ्यांनी मिळून कृपा केली तर निश्चितपणानं आम्ही हे सगळं करण्याच्या बाबतीतला काम करू. सगळ्या मागण्या मी सांगत नाही. केंद्रप्रमुखांचा एक प्रश्न आहे, खुलासा करतो. यापूर्वी केसरकर साहेबांच्याकडून आपण 50% पदं ही सेवाज्येष्ठ देणं, 50% पदं ही सेवाज्येष्ठ देणं आणि 50% पदं ही स्पर्धा परीक्षेत. काल सातारा जिल्ह्याचं परिपत्रक निघालं, त्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाल्या. लगेच गैरसमज करायची गरज नाही. त्याच विषयावर आपण ठाम आहोत, त्या विषयावर ठाम आहोत. आता या ठिकाणी अगदी गोंदिया, नागपूर, गडचिरोलीपासून अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडपासून, पश्चिम महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून सगळ्या ठिकाणाहून सगळे प्रमुख पदाधिकारी, तालुका संघाचे अध्यक्ष तुम्ही सगळे आलात. अगदी तुम्हाला आणि महामंडळ सभेमध्ये आपले पदाधिकारी निवडले जातात. औरंगाबादला झालेल्या महामंडळ सभेमध्ये तुम्ही दिलेल्या अधिकाराचा वापर करून मी सगळ्याशी चर्चा केलेली आहे आणि तुमची गेल्या अनेक दिवसाची जी मागणी आहे, राज्य स्तरावरचं कार्यकारी मंडळ, राष्ट्रीय स्तरावरचं कार्यकारी मंडळ, सेवानिवृत्तांचं कार्यकारी मंडळ, केंद्र प्रमुखांची संघटना, सगळे आपण इथं पद डिक्लेअर करणार आहे, फक्त प्रमुख डिक्लेअर करणार आहे आणि त्यातले.